राजेशजी नमस्कार.
नमस्कार.
राजेशजी, 18व्या लोकसभेसाठी 33 मावळ लोकसभा मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्ष हा संजोग वाघेरे पाटील यांचा प्रचार करतोय. अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये गेले 3-4 दिवस गाव दौरे आपण करत होतात. शेकापचे तालुका चिटणीस म्हणून आपण प्रत्येक गावोगावी गेलात, उमेदवारांच्या बरोबर फिरलात. एकंदरीतच सध्या संजोग वाघेरे पाटील यांना कसा पाठिंबा मिळतोय?
आपण पाहतोय की गेली 5 दिवसापासून आम्ही पनवेल उरणामध्ये प्रत्येक गावामध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. लोकांमध्ये गेल्याच्या नंतर जी लोकांची मानसिकता आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी श्रीरंगजी बारणे आहेत त्यांना मतदान करायचं नाही, अशी मानसिकता सर्व शेतकऱ्यांची, सर्व पक्षीयांची त्या ठिकाणी आम्हाला दिसते.
राजेशजी, आपण फार सक्रिय पद्धतीनं या विभागामध्ये येऊ घातलेले जे प्रकल्प आहेत, थोडक्यात जे शेतकरी विरोधी प्रकल्प आहेत त्यांच्या विरोधात आपला नेहमीच एक आक्रमकपणा राहिलेला आहे. तुम्ही सातत्याने त्यांच्या विरोधात आंदोलन करत आहे, तर ह्या आंदोलनांचा, त्या प्रकल्पांचा या निवडणुकीवरती कितपत परिणाम पडेल?
ऑफकोर्स परिणाम पडणार आहे, मोठा परिणाम पडणार आहे. मंदारजी, आपण जाणताय की 2013पासून आपण मंडळी नैनाविरुद्ध संघर्ष करतोय. यामध्ये साधारणतः मला असं वाटतं की 150 दिवस किमान आंदोलन चाललं. त्याच्यामध्ये मग आपण गाव दौरे जे होते ते 30 दिवस गाव दौरे, गावबंद आंदोलन आपण पाळली. मला असं वाटतं की मी स्वतः साक्षीदार आहे, किमान 200-250 बैठका आपण गावोगावी जाऊन त्या ठिकाणी घेतलेल्या होत्या जनजागृतीच्या दृष्टिकोनातून. आपण पायी मोर्चे काढले. साधारणतः 5000 लोकसंख्येनं लोक या ठिकाणी मंत्रालयावरती चालत भर उन्हातान्हात जात होती. आपण वाहन मोर्चा साधारणतः 4000पेक्षा जास्त वाहनांचा वाहन मोर्चा आपण त्या ठिकाणी काढला. आपण लाक्षणिक उपोषणं केली, साखळी उपोषणं. मला असं वाटतं की बोर्ले या ठिकाणी 25 दिवस त्या ठिकाणी साखळी उपोषण चाललं. पळस्पे येथील उपोषणाचा मी उल्लेख करायला मागेन की ज्या ठिकाणी महिला भगिनीसुद्धा उपोषण करत होत्या आणि 9 दिवस त्या ठिकाणी अन्नाचा कणी न खाता त्या ठिकाणी महिला भगिनी राहिल्या. त्यामध्येच एक महिलेची तब्येत एवढी बिघडलेली की अगदी मग ते पुढे ब्रेनवरती वगैरे परिणाम होतोय की काय अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली. त्याचबरोबर आपण बघतोय की तुरमाळे येथील जे उपोषण होतं त्या ठिकाणी माझे बांधव, काही आदिवासी बांधवसुद्धा या ठिकाणी उपोषणाला बसले. तर ही एकंदर जी परिस्थिती आहे, हा जो कालावधी आहे साधारणतः 200-250 दिवस या ठिकाणी ह्या 10 वर्षामध्ये श्रीरंगजी बारणे साहेब जे आहेत ते 2014पासून आज तगायत खासदार आहेत ते या क्षणापर्यंत. तर 250-300 दिवसामध्ये एकही दिवस ज्या माणसाला शेतकऱ्यांसाठी, येथील नागरिकांच्या प्रश्नासाठी जर वेळ मिळाला नाही, तर तुम्हीच मंडळी मला उत्तर द्यावं की खऱ्या अर्थानं त्यांना या ठिकाणी नैतिक अधिकार आहे का मत मागण्याचा? तर लोकांमध्ये तेच दिसतंय की हे महोदय आमच्याकडे कधी आले नाही, आमच्या प्रश्नांशी यांना काही देणं घेणं नाही आहे. तर त्यामुळे या ठिकाणी आम्ही मतदान करताना संजोगजी वाघेरे पाटील साहेबांनाच करणार असा ठाम विश्वास लोकांमध्ये जाणवतोय.
राजेशजी, ज्या प्रकल्पांचा आपण उल्लेख केलात, मग त्यात नैना प्रकल्प असेल, मुंबई ऊर्जा मार्ग प्रकल्प असेल किंवा अलिबाग विरार कॉरिडॉर असेल, वडोदरा मुंबई महामार्ग असेल, या प्रकल्पांना आपण विरोध करताय, तर यात नेमकी तुमची या प्रकल्पांकडनं अपेक्षा काय आहे? किंबहुना मी असं म्हणेन की हे प्रकल्प शेतकरी विरोधी का आहेत?
आपण ह्या चारही प्रकल्पाबद्दल एक एक जर बोलायला झालो तर नैना प्राधिकरणामध्ये सिंपल आमची मागणी आहे की जे महापालिका क्षेत्रामध्ये FSI मिळतोय तो आम्हाला द्या, जो MSRDC क्षेत्रामध्ये FSI मिळतोय तो आम्हाला द्या. ही अशी तफावत कोण हे करणार सांगा मला, की महापालिका क्षेत्रामध्ये जो FSI आहे तो अडीचचा आहे, अडीचपेक्षा जास्तसुद्धा त्या ठिकाणी जर रोड्स मोठे असतील तर त्याच्यापेक्षा जास्त FSI मिळण्याची शक्यता आहे. आणि असं असताना नैना क्षेत्रामध्ये जर आपण म्हटलात की हा भूलभुलैया सुरू आहे, अडीचचा वगैरे FSI, मूळ जागेवरती तुम्हाला एकचाच FSI मिळतोय, मग इकडे एकचा आणि तिकडे अडीचचा, ही मोठी तफावत आहे. आपण जर कंपॅरिझन केलं चार्जेसच्या बाबतीत तर इथे एक एकरला साधारणतः जर महापालिका क्षेत्रामध्ये जो खर्च आहे त्याच्या तिप्पटीनं खर्च आमच्या नैना प्राधिकरणा क्षेत्रामध्ये आहे. MSRDC क्षेत्रामध्ये जे चार्जेस आहेत एक एकराला त्याच्यापेक्षा दुप्पट अडीचपट या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी खंत सांगावीशी अशी वाटते की शेतकऱ्याला स्वतःचीच जागा विकत घेतोय की काय, कारण यांचे जे डेव्हलपमेंट चार्जेस, बेटरमेंट चार्जेस जे आहेत ते गुंठ्याला 3.5 लाख, 4 लाख रुपये अशा पद्धतीचे चार्जेस आहेत. आणि मूर्खपणा या योजनेचा असा आहे की दुंद्रेसारख्या ठिकाणी 2 लाख रुपये गुंठे जागा मिळत आहे, 2 लाख रुपये गुंठे जागेचे भाव आहेत, 2.5 लाख रुपये गुंठे, आणि स्वतःची जागा जी 40% स्वतःची म्हणण्यासाठी तिथे 3.5 लाख रुपये गुंठा चार्जेस आहेत. मग हा पोरखेळ झाला नाही का? त्याचबरोबर मी नैनाचं एक आणखीन उल्लेख करायला मागेन की 1 जानेवारी 2013पासून आपण ह्या योजनेमध्ये पुनर्विकासाची योजनाच नाही आहे. हे अगदी अभ्यासू वृत्तीने त्यांना निवेदनाद्वारे कळवलं, त्यांना आम्ही जेव्हा जेव्हा आंदोलनं मोर्चे काढले त्या निवेदनामध्ये कळवलं, जेव्हा आमच्या समोरासमोर काही चर्चा घडल्या की बाबा एखादं प्राधिकरण येतं तर खऱ्या अर्थानं त्या प्राधिकरणाच्या माध्यमातून तेथील भौगोलिक परिस्थिती जाणून घेणं गरजेचं आहे, लोकांच्या गरजा काय आहेत, त्या ठिकाणी मग कुठे एक्सप्रेस हायवे गेला आहे की काय, कुठून नदी आहे, तर त्याची कुठल्याही प्रकारची अभ्यासू वृत्तीने पाहणी न करता तुमच्या मनाला वाटेल म्हणून तुम्ही AC केबिनमध्ये बसणार आणि इथून आमच्या गुगल मॅपवरती पाहून आमच्या शेतामध्ये काय असावं हे तुम्ही ठरवून चालेल का?
आमचं स्पष्ट मत आहे की ह्या ठिकाणी विकास होत असताना या विकासाचा केंद्रबिंदू हा शेतकरी राहिला पाहिजे, ही भूमिका ठेवून आम्ही त्या ठिकाणी उतरलेलो आहोत.
राजेशजी, तुम्ही संजोग वाघेरे पाटील यांचा प्रचार करताना घरोघरी जेव्हा जात आहात तेव्हा मतदारांना काय सांगत आहात, किंबहुना आमच्या माध्यमातून मतदारांना काय आवाहन करत?
आम्ही ह्या ठिकाणी मतदारांना सांगताना बेसिकली 3-4 मुद्द्यांवरती कॉन्सन्ट्रेट करतो. आपण बघतोय की महाराष्ट्रातील आणि देशातील राजकारणाची जी पातळी आहे ती अतिशय घसरलेली आहे. श्रीरंगजी बारणे साहेबांसारखं जेव्हा नेतृत्व दोन दोन वेळा खासदार होतोय, त्याच्या आधीही त्यांनी शिवसेनेतून काही पदं निश्चितपणानं घेतलेली आहेत. मला असं वाटतं की उद्धवजी ठाकरे साहेबांच्या माध्यमातून दोन वेळा ज्यांनी जे खासदार झाले आणि जे उद्धव ठाकरे साहेबांचे होऊ शकले नाहीत ते जनतेचा होण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही आहे. आणि जनतेचे जर असते.